नाईक परिवार नरेश म्हस्के यांना पाठिंबा देत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत उपस्थितीत, तर तेथेच नाईक समर्थकांचा या उमेदवारी अर्जाच्या रॅलीवर बहिष्कार.
देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा तुम्ही लोक या ठिकाणी येऊन कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेत नाही, कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे ते समजून घेत नाही, तोपर्यंत आम्ही काही प्रचार करणार नाही.
आम्हाला उत्तर पाहिजे की भाजप का कंट्रोल सोडतोय? मेहनत आम्ही करणार, कार्यकर्ते आमचे, ग्राउंडवरती वोटर आमचे, आणि ते फुकटच आमच्याकडून काय काय मागत राहणार, हे आम्हाला मान्य नाही.
देवेंद्र फडणवीस यांचा गणेश नाईक यांना फोन, नाईक समर्थकांना भेटणार सोमवारी. गणेश नाईकांचे म्हणणे, समर्थकांची नाराजगी करू दूर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी सगळे मिळून करणार काम.
नाराजी समोर आली होती, त्यामुळे
अरे आज ही ती आली होती, ही खरं आहे, तुम्ही ते नव्या काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल.
आज ठाणे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी ठाणे या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी महायुतीचे नेते उपस्थित होते. नवी Mumbai तून नाईक कुटुंब देखील उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नरेश म्हस्के यांच्यासोबत सहभागी झाले होते. परंतु नवी Mumbai तून नाईक समर्थक यांची या उमेदवारी अर्जाच्या रॅलीवेळी अनुपस्थिती दिसून आली. कारण ठाणे लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार हा भाजपचाच असावा असा अट्टहास असल्यामुळे ते महायुतीचा प्रचार देखील करणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले आहे. असे समजते आहे की आमदार गणेश नाईक यांना देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आला असून त्यांची समजूत काढले. नवी Mumbai तून भाजपवर दबाव आणून खच्चीकरण केले जात आहे, त्यामुळे आम्ही ते सहन करणार नाही असे देखील माजी स्थायी समिती सभापती नेत्रा शिर्के यांचे म्हणणे आहे. यापुढे देखील असेच होईल. त्यामुळे महायुतीचा प्रचार जोपर्यंत भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे किंवा देवेंद्र फडणवीस स्वतः येऊन आमची समजूत काढत नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले आहे.
हो, नक्कीच नाराजगी आहे, कारण आम्हाला जे भीती आहे ना, आणि आम्हाला जे वाटतंय, जे आम्ही पुढचं बघतोय त्याच्यावरती आम्हाला जे आमच्या नाईक साहेबांचं जे काही फ्युचर आहे या सिटीसाठी किंवा भाजपाचं फ्युचर आहे, कारण भाजपा जेव्हा इथे कंट्रोलमध्ये असून सुद्धा सगळे वोटर त्यांच्या बाजूने असून सुद्धा जर का असं होत असेल तर पुढे मागे जाऊन ShivSena बाकीचा कब्जा पण करायला बघेल या शहरावरती. आणि जे आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत, आमचं असं म्हणणं आहे की भाजप जर का एवढं स्ट्रॉंग पार्टी असून सुद्धा असं ShivSena प्रत्येक वेळेस जर का करत राहिली तर कसं चालणार आहे? म्हणून भाजपाचे जे आमचे श्रेष्ठी आहेत त्यांना पण आम्हाला हेच विचारायचं आहे आणि आम्हाला उत्तर पाहिजे की भाजप का कंट्रोल सोडतोय?
ठाणे जेव्हा ठाणे पूर्ण आमदार जे खासदारकी एरियामध्ये जर का आपले 4 आमदार असताना आपण असा कंट्रोल सोडला, सगळे मतदार आपल्या बाजूनी असताना जर का आपण कंट्रोल सोडला तर मग हे योग्य नाहीये. आणि म्हणून आज अजूनही आमची नाराजगी आहे आणि आम्ही एक्सपेक्ट करतोय की बावनकुळे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी आम्हाला समजवावं की का आम्ही त्यांच्यासाठी काम करायचंय, कशासाठी करायचंय. जर का
मग तुम्ही आता तुम्ही महायुतीचा प्रचार करणार नाहीयेत का?
नाही, आम्ही जोपर्यंत आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी जे आहेत ते आम्हाला येऊन भेटत नाही आणि पुढची आमच्या पक्षाची काय रणनीती आहे ती जी काय ठरलेली आहे ती त्यांच्या हिशोबाने ते आम्हाला जोपर्यंत सांगत नाहीत की काय त्यांनी ठरवलेलं आहे. आम्हाला पक्ष आमचा कुठेही पूर्ण ठाणे लोकसभेमध्ये कुठेही पक्ष कमी आमचा झाला नाही पाहिजे. आम्हाला ही सगळ्यात मोठी भीती आहे की त्यांनी पक्षाला जर का आपला पक्ष एवढा, आमचा पक्ष एवढा स्ट्रॉंग असताना सुद्धा जर का ते आमच्याबरोबर असं करू शकतायत तर पुढे त्यांचा खासदार आल्यानंतर ते अजून आम्हाला दाबतील, त्याच्या पुढे मग आमदारकीसाठी पण ते आमच्या मागे लागतील की नाही आता एवढे नाही आणि एवढेच. आता ठाण्यामध्ये ऑलरेडी आपले 4 आमदार म्हणजे 3 आपले आणि एक मीरा भाईंदरला आहे, त्याच्यामधून पण ते त्यांचा शेअर परत मागायला सुरुवात करतील. कॉर्पोरेशनचे इलेक्शन येतील तर ते त्याच्यामध्ये पण शेअर मागायला जास्ती मागायला सुरू करतील. मेहनत आम्ही करणार, कार्यकर्ते आमचे, ग्राउंडवरती वोटर आमचे, आणि ते फुकटच आमच्याकडून काय काय मागत राहणार, हे आम्हाला मान्य नाही.
काल तुम्ही Mumbai वरून आल्यानंतर देखील व्हाईट हाऊसवर रात्रीपर्यंत मीटिंग चालू होती. नाईक साहेबांनी यामधून काही तोडगा काढलाय का? किंवा नाईक साहेबांनी आतापर्यंत नाराजगी व्यक्त म्हणजे कार्यकर्त्यांची नाराजगी दूर केली का?
दादांनी आम्हाला काल पण परत समजवण्याचा हेच प्रयत्न केला की नाही, त्यांचं झालेलं आहे बोलणं बावनकुळे साहेबांशी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांशी. त्यांचं म्हणणं होतं की नाही आता युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, आता काम करायचंय, पण पुढचा जो तुम्हाला जी भीती आहे की पक्ष, भाजपा पक्ष हा एवढा पूर्ण देशाचा श्रेष्ठ पक्ष आहे, तो ठाणे जिल्ह्यामध्ये एवढा होल्ड असून सुद्धा जर का तो कमी होणार असेल तर ती जी आमची भीती आहे त्याच्यावरून ते आम्हाला म्हणतायत की तसं होणार नाही. पण आम्ही त्यांना परत स्पष्ट केलं की दादा तुम्ही म्हणताय पण मागच्या एवढ्या वर्ष आम्ही या 4 वर्षात बघितलेलं आहे ना काय झालेलं आहे ते, की प्रत्येक वेळेस आम्हाला कुठे ना कुठेतरी आम्हाला दाबलं जातंय असं आम्हाला वाटतंय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब किंवा बावनकुळे साहेब कोणीतरी पक्षश्रेष्ठी येऊन आम्हाला भेटत नाही, आमच्याशी बोलत नाही, तोपर्यंत आम्ही प्रचार करणार नाही.
त्यामुळे सोमवारपर्यंत देवेंद्र फडणवीस नक्कीच नवी Mumbai मध्ये येणार आहेत, असे माजी सभागृह नेते रवींद्र इथापे यांनी सांगितले.
आज ते उमेदवारी अर्ज फॉर्म भरणं होतं ना, तर मग तुम्ही लोक का नाही गेले तिकडे?
बरोबर.
म्हणजे नाईक फॅमिली पूर्ण गेली आणि तुम्ही लोक का गेले नाही? काय कारण त्या पाठीमागे?
प्रश्न असा की नाईक साहेब हे श्रेष्ठी आहेत. नाईक साहेब काही पदाधिकारी नाहीत आमचे.
ओके.
नाईक साहेबांनी जी रात्री बैठक घेतली आम्ही 11:30 11:45पर्यंत चालली होती. त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही अर्ज भरायला जाऊ नका, तर ते म्हटले की कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, कार्यकर्त्यांची ही मागणी आहे, ती तुम्ही प्रांताध्यक्षाकडे म्हणजे प्रांताचे जे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे महाराष्ट्राचे त्यांच्याकडे तुम्ही पोहोचवली.
हं.
त्यांनी आम्हाला आमच्याशी बोलले, ते तुम्हाला काल सगळ्यांना माहिती झालेलंच आहे काय बोलले काय नाही. तर त्यांना आम्ही सांगितलं आहे की जोपर्यंत देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा तुम्ही लोक या ठिकाणी येऊन कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेत नाही, कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे ते समजून घेत नाही, तोपर्यंत आम्ही काय प्रचार करणार नाही.
हो.
आणि तेच रात्री गणेश नाईक साहेबांना सांगितलं, तर त्यांनी मान्य केलं की काय हरकत नाही, पक्षाचा फॉर्म भरायला तर प्रोटोकॉलप्रमाणे आम्हाला जावं लागेल, परंतु तुमच्या या जी मागणी आहे त्याच्याबरोबर आम्ही आहे, तुम्हाला कोणत्याही पद्धतीची जबरदस्ती करणार नाही. जेव्हा देवेंद्रजी फडणवीस 3-4 दिवसांनी सोमवारी येणार आहेत, मला वाटतं सोमवारी येतील, ते तुमच्याशी बोलतील आणि त्याच्यानंतर तुम्ही जे काय असेल ते तुमची भूमिका मांडा आणि मग कामाला लागा, असं ठरलं. म्हणून ते त्या ठिकाणी सकाळी फॉर्म भरायला गेलेले आहेत ते, आणि आम्ही कुणीही त्या ठिकाणी फॉर्म भरायला गेलो नाही.
ओके. मग तुम्ही महायुतीचा आता प्रचार करणार नाहीये का?
जोपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांच्या जे भावना आहेत की कार्यकर्त्यांनी समजा शिंदे गटातून जो आमच्यावरती अन्याय करण्याची भूमिका घेतलेली आहे, म्हणजे फक्त खासदारकीच्या संदर्भात नाही, आधी बऱ्याचशा अशा घटना घडलेल्या आहेत की त्यांनी सातत्यानं नाईक गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं खच्चीकरणच करायचं ठरलं आहे.
हं. हं.
म्हणजे ते दिघ्यापासून तर फार ऐरोलीपर्यंत, ऐरोलीपासून तर घनसोली असेल, कोपरखैरणे असेल आणि इकडे पण असेल. तेव्हा आमची जी काही मागणी आहे, भूमिका आहे ती देवेंद्रजी फडणवीस यांनी समजून घ्यावी, त्यातून तोडगा काढावा, मग आम्ही आमच्या कामाला सुरुवात करू.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस Navi Mumbai त येऊन गेल्यावर भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढतील आणि महायुतीचा प्रचार भाजप कार्यकर्ते करतील असे बोलणे वावगे ठरणार नाही. गणेश नाईक यांनी मान्य केले की समर्थकांमध्ये नाराजगी आहे, परंतु आपले मुद्दे दाबून ठेवणे गरजेचे आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवायचे आहे.
संजू नायकांना तिकीट न दिल्यामुळे हा नाराजी समोर आली होती, त्यामुळे.
अरे ही ती आली होती, ही खरं आहे, तुम्ही ते नव्या काल बघितलं, परंतु कार्यकर्त्यांना आम्ही सांगितलं की मोदीजींना तिसऱ्यांदा प्राईम मिनिस्टर बनवण्याकरता आपल्याला सर्व गोष्टीला दाबून धरायला लागेल आणि आपल्याला योग्य पद्धतीने काम करायला लागेल.
तर तेथे ShivSena चे म्हणणे आहे की Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक महायुतीचा उमेदवार निवडून आणायला सांगितले आहे. त्यामुळे कार्यकर्ते देखील भाजपची शिस्त पाळतील असा विश्वास ShivSena नेते विजय नाहटा यांनी व्यक्त केला आहे.
काही नाराजी नाट्य वरिष्ठांनी आणि त्यांनी आपसामध्ये जिल्हा प्रमुखांनी त्यांच्या संदीप नाईक साहेबांनी सांगितलं की आपल्याला म्हस्के साहेबांना निवडून आणायचंय, त्यांनी ते सर्क्युलेट केलं. त्यामुळे आमचा जसा पक्ष आदेशावर चालतो तसाच भाजप हा अतिशय शिस्तबद्ध पक्ष आहे आणि जे शिस्त पाळणार नाही त्यांच्यावर निश्चितपणाने ते लोक योग्य ती उपाययोजना करतील.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया हजबनचा रिपोर्ट, Navi Mumbai.